नमस्कार. रमा खूपच घाबरलेली असते. तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण इरावती अक्षयच्या मनात विष कालवते आणि मालविकाशी लग्न करायला लावते हे तिच्या लक्षात आलेलं असतं. मालविकासुद्धा आरोहीच्या जवळ येऊन तिच्या डोक्यावरून हात फिरवत असते. इरावती अक्षयला म्हणत असते, बघ आरोहीला आईची गरज आहे, तू तिच्याशी लग्न कर, बघ ना किती माया लावते ती. खरं सांगायचं तर रमाच्या सानिध्यात आरोहीला ठेवू नको. तेव्हा मात्र अक्षयला काय करावं ते सुचतच नसतं. हे सर्व बोलणं रमाने ऐकल्यामुळे रमा खूपच अस्वस्थ असते. तेवढ्यात साईचा फोन रमाला आलेला असतो. त्यावेळेला साई रमाला बोलतो, रमा काय झालंय? तेव्हा लगेच रमा बोलते, खरं सांगू का, मलाच कळत नाही काही झालंय ते, मलाच समजत नाहीये. पण खरं सांगायचं तर मला एक गोष्ट कळतच नाही, मी का अस्वस्थ होते मला तर समजतच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी साई बोलतो, रमा काय झालंय? रमा मला कळतंय तुम्ही दुःखी आहात, तुम्हाला काय होतंय ते मला सांगाल का? रमा प्लीज माझ्यापासून काही लपवू नका. तेव्हा लगेच रमा बोलते, मला तुम्हाला सांगायचं आहे पण कसं सांगू तेच मला कळत नाही, पण तुमच्यापासून मला काहीच लपवायचं नाही. तेव्हा लगेच साई बोलतो, मग सांगा. त्यावेळेला रमा सांकेतिक भाषेमध्ये सर्व काही सांगत असते. रमाने सर्व काही सांगितल्यानंतर चांगलाच धक्का साईला बसलेला असतो. त्यावेळेला साई बोलतो, रमा तुम्हाला एक सांगू मी, तुम्ही तुमच्या वडिलांच्या खातर माझ्याशी लग्नाला तयार झाला आहात, पण तुमची इच्छा नाही आहे माझ्याशी लग्न करायची. रमा तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा की तुम्हाला खरोखर माझ्याशी लग्न करायचं आहे का, आणि जर का नसेल करायचं, तुमचं मन साथ देत नसेल तर रमा प्लीज माझं आयुष्य तुम्ही उद्ध्वस्त करू नकाच, पण स्वतःच्या आयुष्याची सुद्धा माती करू नका रमा. तेव्हा मात्र रमा बोलते, साई तुम्ही असं का बोलताय? साई प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा साई बोलतो, इथे विश्वासाचा प्रश्नच काय, तुला समजत नाहीये का मी काय बोलतोय ते? रमा आपल्याला जर का अक्षयच्या मनातील गैरसमज दूर करायचे असतील तुमच्याबद्दलचे, आणि तुम्हाला जर का अक्षय जवळच राहायचं असेल, तुमच्या मुलीसोबत राहायचं असेल तर माझी काहीच हरकत नाही. रमा मी तुमच्यावरती प्रेम करतो म्हणजे मी तुमच्यावरती जबरदस्ती करून लग्न करेन असं होणार नाही रमा. प्रेमात त्यागसुद्धा असतो, प्लीज त्या गोष्टीचा विचार करा. तेव्हा लगेच रमा बोलते, साई साई खरंच thank you, तुमचे आभार कसे मानू तेच कळत नाही. त्यावेळेला साई बोलतो, रमा तुम्हाला हॉस्पिटलमध्ये असताना त्या इरावतीने ब्लॅकमेल केलं होतं, तो जर का व्हिडिओ आपण अक्षयला आणून दाखवला तर कदाचित सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील.
कदाचित अक्षयच्या मनातले तुमच्याबद्दलचे गैरसमज दूर होतील आणि त्या इरावतीबद्दलचा चांगुलपणा साप खोडून निघेल. कदाचित अक्षय तिला चांगलाच पट्ट्याने झोडपत घराबाहेर काढेल. तेव्हा लगेच रमा बोलते, पण त्या हॉस्पिटलमधला तो व्हिडिओ मिळवायचा तरी कसा? तेव्हा लगेच साई बोलतो, मला फक्त एवढंच सांगा, तुम्हाला अक्षय सोबत संसार करायचा आहे? त्यावेळेला रमा बोलते, हो साई, माझं फक्त आणि फक्त प्रेम त्यांच्यावरतीच आहे, मी त्यांच्याशिवाय राहू शकत नाही. प्लीज प्लीज तुम्ही विचार करा. तेव्हा मात्र साई खूपच खुश असतो. साईला खूपच आनंद झालेला असतो. साई मोठ्याने बोलतो, रमा मला खूपच आवडलं की तुम्ही माझ्याशी खरं बोललात. आता रमा तुम्हाला खोटं बोलायची गरजच नाही, मी आहे ना तुमच्यासोबत. मी उद्याच हॉस्पिटलमध्ये फोटो घेऊन येतो, तुम्ही काळजी करू नका, मी सगळं काही नीट करेन. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो, त्याला खूप राग आलेला असतो. तेव्हा लगेच साई बोलतो, आता तुम्ही काळजी करू नका, काय करायचं ना ते मी बघते. तुम्ही फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, लवकरात लवकर आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. आणि शेवटी ती मात्र खूपच खुश असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की साई दुसऱ्या दिवशी सकाळी हॉस्पिटलमध्ये आलेला असतो आणि त्या हॉस्पिटलमध्ये तो विनंती करत असतो, प्लीज प्लीज तुम्ही जर का मला तो व्हिडिओ दाखवला तर बरं होईल, प्लीज तो व्हिडिओ दाखवा ना. तेव्हा लगेच तिथे लगेच बोललं जातं, हो काय बोलताय तुम्ही, सात वर्षापूर्वीची गोष्ट आहे ती, कसा दाखवणार व्हिडिओ तो तुम्हाला. तेव्हा लगेच साई बोलतो, प्लीज तुम्ही जर का एवढे उपकार केलेत माझ्यावरती तर मला बरं वाटेल. तेव्हा मात्र साईच्या शब्दाखातर तिथे व्हिडिओ चेक केले जातात आणि तेव्हा तो व्हिडिओ साईला मिळतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इरावतीने सगळ्या घरच्यांना बोलावलेलं असतं. इरावती म्हणत असते, मला तुम्हाला सर्वांना काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी पार्वती आजी बोलते, इरावती आता काय सांगायचं आहे तुला, जे काही असेल ते स्पष्टपणे बोल बघू. त्यावेळेला इरावती बोलते, स्पष्टच बोलते आई मी. तेव्हा लगेच आजी बोलते, काय स्पष्ट बोलणार? तेवढ्यात लगेच इरावती बोलते, आई अक्षयने मालविकासोबत लग्न करण्याचा निर्णय घेतलाय. हे ऐकताच पार्वती आजी बोलते, काय अक्षय, अरे इरावती काय बोलते ते खरं आहे का? त्यावेळेला अक्षय बोलतो, हो आजी, खरं तर माझा नाईलाज झालाय, कारण माझ्या मुलीला तिच्या आईची गरज आहे. त्यावेळेला रमा बोलते, पण तिची आई मी आहे आणि माझ्या मुलीसाठी तुम्हाला आई शोधायची गरज नाही, तुम्हाला बायको पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच लग्न करा.
पण माझ्या मुलीवरती दुसरं कोणीही मला प्रेम केलेलं चालणार नाही. तेव्हा मात्र खूपच राग मालविकाला येतो आणि मालविका रमावरती धावत जाणार तेवढा तिथे साई येतो आणि म्हणतो, थांब, मुळात रमावरती धावत जाण्याची तुझी लायकीच नाहीये. तू कोण आहे, स्वतःला कोण समजतेस कोण, तुझी लायकी तरी आहे का तिच्यासमोर उभं राहायची? रमा कोण आहे माहिती आहे का? अण्णासाहेब कर्णिक यांची मुलगी आहे, त्यामुळे एका झटक्यात तुला उद्ध्वस्त करू शकतात ते. आत्ताच्या आता मागे हो. त्यावेळेला अक्षय बोलतो, हा पैशाचा माज आहे ना तो तुमच्याजवळ ठेवा, आता इथे तमाशा करायची गरज नाही. त्यावेळेला साई बोलतो, एक मिनिट, ज्या बाईच्या शब्दाखातर तू या मुलीशी लग्न करायला तयार झालायस ना ते आधी थांबव अक्षय, कारण ही बाई काय वागले तुला माहिती नाही. या बाईनेच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, तुमच्या आयुष्यातून रमाला मुद्दामून बाहेर काढलं. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, अक्षय अरे तो बोलतोय ना ते खरं आहे, त्याच्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र अक्षय बोलतो म्हणजे त्यावेळेला लगेच माल इरावती बोलते, साई उगाच नाटकं करू नकोस, आत्ताच्या आता माझ्या घरातून चालतं पड. आणि ती साईला घराबाहेर काढत असते. तेवढ्यात साई स्वतःच्या मोबाईलमधील व्हिडिओ प्ले करतो. तो व्हिडिओ जेव्हा अक्षयच्या कानावरती त्याचा आवाज पडतो आणि तो बघतो तेव्हा मात्र अक्षय खूपच घाबरतो, त्याला खूप मोठा धक्का बसतो. तो शांत खाली बसतो आणि स्वतःशीच म्हणतो, ज्या बाईवरती मी विश्वास ठेवला त्या बाईने तर माझा विश्वासघात केला. नाही, काही झालं तरी या बाईला मी सोडणार नाही, हिला हिची लायकी मी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आता तर मला शांत बसायचंच नाहीये, लवकरात लवकर मला काहीतरी केलं पाहिजे आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण मी शांत नाही बसणार. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की इरावती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता सर्व संपलंय, आता काय करू तेच कळत नाहीये, पण आता मात्र स्वतःला सावरलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट होतील का आणि खरोखर रमा अक्षय एकत्र येतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.